अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच 21 नोव्हेंबर 2024 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा गुरुवार हा विशेष आहे. आजचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योग हा सर्व योगांपैकी सर्वश्रेष्ठ योग मानला जातो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र असतो किंवा ज्या पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो त्या दिवशी आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करतो. हा योग गुरूंची सेवा करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची अखंड स्वरूपाने आपल्यावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला जागृत करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी देखील हा दिवस तितकाच महत्त्वाचा असतो. मग आज गुरुपुष्यामृत योग आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. दिवसभर मी तुम्हाला असंख्य सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत, मात्र आजच्या व्हिडिओमध्ये <clears throat> मी तुम्हाला आज असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर करावयाची एक शेवटची आणि सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. आज संध्याकाळपासून रात्री 12पर्यंत कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला आज या पुष्य नक्षत्रावरती आपल्या कुलदेवीला, आपल्या कुलस्वामिनीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या या गुरुवारी, आजच्या जर या पुष्य नक्षत्रावरती तुम्ही ही वस्तू कुलदेवीला अर्पण केली, तुमच्या घरात अखंड कुलदेवी जागृत राहील. कुलदेवीचा आशीर्वाद घरातील प्रत्येक सदस्याला मिळत जाईल. घरावरती आलेलं संकट टळून जाईल. ज्या घरात कुलदेवीची कृपा असते त्या घरात नेहमी सकारात्मकता असते. ज्या घरात कुलदेवी प्रसन्न असते त्या घराची नेहमी भरभराट होते. कुलदेवी आपल्या घरात प्रसन्न असते, कुलदेवी आपल्या घरात जागृत असणे खरं तर खूप महत्त्वाचे असते. बऱ्याच वेळा आपल्याला कुलदेवीच माहिती नसते. बऱ्याच वेळा आपण खूप सेवा करतो इतर देवदैवतांच्या, सगळं करतो, पण कुलदेवीला विसरतो. तुम्ही स्वामी महाराजांचे ग्रंथ कधी वाचले असतील, सत्यनारायण घरात कधी केलं असेल, छोटी मोठी कुठलीही पूजा तुम्ही घरात केली असेल तर ब्राह्मण तुम्हाला काय सांगतो, सगळ्यात आधी गणपती बाप्पांना आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीला नमस्कार करा. सगळ्यात आधी गणपती बाप्पा, त्यानंतर कुलदेवी आणि त्यानंतर आपले इष्टदैवत, ज्या देवतांना आपण मानतो त्यांना. म्हणजे स्वामींच्याही अगोदर किंवा ज्यांचीही आपण सेवा करतो त्यांच्याही अगोदरचं पहिलं जे स्थान आहे ते कुलदेवीचं. कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असणे खूप महत्त्वाचे असते. कुलदेवी आपल्या घराचं कुळाच्या पुढे नेते, आपल्या कुळातील प्रत्येकाचं संरक्षण करते. याच कुलदेवीची पुष्य नक्षत्रावरती जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. मनातील इच्छा पूर्ण होतील, घरातील दारिद्र्य संपत जाईल, गरिबी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील. हा उपाय संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही करू शकता. कुलदेवीचा फोटो देवघरात असेल तर तिथे करा, टाक असेल तर तिथे करा, नाही तर एक सुपारी मांडा, सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा आणि त्यानंतर हा उपाय करा. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लवंग.
या उपायासाठी तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा, लाल किंवा पिवळा कलावा आपण म्हणतो, हा धागा घेतला तरीही चालेल, फक्त लाल धागा असेल तो घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले तुम्हाला आसन घालून देवघराच्या समोर बसायचे, कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायचं, धूप दीप ओवाळायचं, गोड काहीतरी कुलदेवीच्या समोर ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपण घेतलेल्या ज्या 21 लवंगा आहेत ह्या 21 लवंगा लाल धाग्यात गुंफायच्या. लाल धागा हातात घ्यायचा, एक लवंग हातात घ्यायची किंवा धागा खाली ठेवा सध्या, अगोदर लवंग अभिमंत्रित करून घ्यायच्या. लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र 7 वेळा म्हणायचा. एक लवंग हातात घ्यायची आणि हा मंत्र 7 वेळा म्हणायचा. कुलदेवीचं स्मरण करून तिला इच्छा, अडथळे, अडचणी सांगायच्या आणि तो लाल धागा जो आहे त्यामध्ये ही लवंग गुंफायची. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा एकदा कुलदेवीचा मंत्र किंवा नवारण मंत्र म्हणायचा 7 वेळा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा हा धागा त्यामध्ये गुंफायचा, सॉरी ही लवंग त्या धाग्यात गुंफायची. अशा आपण घेतलेल्या 21च्या 21ही लवंगा तुम्हाला <clears throat> 21च्या 21ही लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत, इच्छा व्यक्त करायच्या आहेत, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि सगळ्या लवंगा तुम्हाला त्या धाग्यात गुंफायच्या आहेत. 21 लवंगांची ती माळ तयार झाली की त्यानंतर ही माळ आपल्याला आपल्या उजव्या हातात पकडायची आहे, हाताची मूठ बंद करायची आहे, पुन्हा एकदा कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ही माळ जे आपण सुपारी ठेवली असेल, कुलदेवीचं फोटो टाक जे असेल तर तिला ही 21 लवंगांची माळ तुम्हाला आज या पुष्य नक्षत्रावरती चढवायची आहे. आता ही माळ चढवल्यानंतर आज रात्रभर ही माळ तशीच ठेवून द्यायची, काढायची नाही, उचलायची नाही, काहीच नाही. आज रात्रभर ही माळ तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे झालं, नित्यसेवा पूजा सगळी झाली की त्यानंतर मात्र ही लवंगांची माळ तिथून काढायची. ही लवंगांची माळ बाहेर काढायची आहे आणि त्यानंतर ही लवंगांची माळ तुम्हाला तुमच्या तुळशीला बांधायची आहे. तुळशी जी लक्ष्मीचं स्वरूप असते, तुळशी माता जी घरात सकारात्मकता आणते, तुळशी माता जी घराला वैभव प्राप्त करून देते, आपल्या घरातील लक्ष्मीला स्थिर करते आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीला, अशुभ गोष्टींना आपल्या घराच्या बाहेर काढते. याच तुळशीला तुम्हाला ही 21 लवंगांची माळ बांधायची आहे. फांदीला बांधा, बुडाला बांधा, कुठेही चालेल, ठीक आहे. त्यानंतर उद्यापासून दररोज 21 दिवस तुळशीच्या जवळ दिवा लावायचा. जो दिवा तुम्ही तुळशीच्या समोर लावाल तर त्या दिव्यासोबत ह्या 21 ज्या लवंगांची माळ आहे त्यातील एक लवंग काढायची, एक लवंग काढायची आणि तुळशीच्या मातीत दाबायची.
एक लवंग तुळशीच्या मातीत दाबायची. ज्या ठिकाणी ही लवंग दाबलेली आहे त्याच्याचवरती हा दिवा प्रज्वलित ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरा दिवा लावायचा, म्हणजे तोच दिवस कंटिन्यू लावला तरी चालेल, पण तो घासायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा दिवा लावायचा. दिवा लावून झाला की दुसरी लवंग काढायची, मातीमध्ये दाबायची आणि जिथेही लवंग दाबली असेल मातीमध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी ह्या दिवा लावायचा. एकाच ठिकाणी 21 लवंगा तुम्ही गाडल्या तरीही चालतील. ह्या 21 लवंगा 21 दिवस रोज तुम्हाला तुळशीच्या मातीत दाबायच्या आहेत आणि 21 दिवस सलग तुम्हाला दिवा लावायचा आहे. 21 दिवसांमध्ये तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. 21 दिवसात तुमचे दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही. लवंग ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लवंग ही आपल्या लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरात बरकत आणण्यासाठी लवंग ही सर्वात सर्वसिद्ध मानली जाते. पुष्य नक्षत्रावरती जेव्हा ही लवंग तुम्ही कुलदेवीला अर्पण करून जेव्हा दररोज 21 दिवस तुळशीच्या मातीत ही लवंग दाबाल, तुळशीची माती सर्वात पवित्र माती असते आणि जेव्हा तुम्ही यावरती हा दिवा प्रज्वलित ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या दिव्याने तुम्हाला दीपदानाचं पुण्य लाभेल. त्या दिव्यातील ऊर्जा, प्रकाश तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, तुमच्या घराची भरभराट करेल, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवेल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. खूप म्हणजे खूप चांगला उपाय आहे. मी पुष्य नक्षत्रावरती नेहमी करत असणारा हा उपाय आहे. तुम्हीही करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.